आपण वडगाव कांदळी या गावामध्ये आहोत. इथं भाजी विक्रेत्या काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया हवा कोणाची. शिरूर लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, आढळराव की कोल्हे?
पुण्यात आहे काय?
आढळराव की कोल्हे? केंद्र सरकारच्या कारभारावर खुश का नाखुश?
खुश.
मोदी साहेबांचं काम चांगलं?
चांगलं.
आपण पाहतोय मावशी म्हणाल्या मोदी साहेबांचं काम चांगलं. दुसरे एक ताई आहेत. ताई नमस्कार.
हा नमस्कार.
लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे, आढळराव आणि कोल्हे सामना होणार आहे. कोल्हेंचं काम चांगलं की आढळरावांचं चांगलं?
कोल्हेंचं काम चांगलं आहे.
कोल्हेंचं काम चांगलं.
हो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कारभार कसा आहे?
ठीक आहे, आता असं काय तसं काय घडीत बदलतातच आहे. हा असं.
राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, अजित पवार एका बाजूला, शरद पवार एका बाजूला. काय वाटतं सामान्य महिला म्हणून तुम्हाला?
हा, अजित पवार तिकडे गेले हे चुकीचं झालं असं वाटतंय आम्हाला.
चूक झाली.
हा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार कोणी नाही माहिती.
नाही माहिती? अतुल बेनके.
अतुल बेनके, हा.
त्यांचं आता तुम्हाला नाव माहिती नाही, त्यांचं काम कसं माहिती आहे?
हा, बरं आहे त्यांचं काम, ते पण चांगलं.
बरं आहे. आपल्यासोबत दुसरे एक चाची आहेत. मावशी नमस्कार. शिरूर लोकसभेची निवडणूक आता पुण्यात आहे, काय चित्र पाहायला मिळेल, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. ह्या मावशी म्हणतात कोल्हे. आता दुसऱ्या इथे एक मावशी आहेत, आपण मावशींना पण विचारूया. मावशी, लोकसभेच्या निवडणूक पुण्यात आहे, केंद्र सरकारचा कारभार चांगला आहे का? मोदींच्या कारभारावर तुम्ही खुश आहात का?
मोदीच्या कारभारामध्ये खुश आहोत तसं.
अच्छा.
हो.
आता लोकसभेची निवडणूक आहे, आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे?
नाही सांगता यायचं.
अमोल कोल्हे.
हो, अमोल कोल्हे.
मग आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव दोघांचा सामना होईल, खासदार कोण झालं पाहिजे?
खासदार तर अमोल कोल्हे व्हावं असं वाटतंय.
अमोल कोल्हे व्हावा. मावशींनी मावशींचं मत सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दुसरे दादा आहेत, आता दादांना विचार. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नामदेव साधू पाचपुते.
काय परिस्थिती शिरूर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळेल, आढळराव की कोल्हे?
मला आढळराव वाटतं. कामात का त्यांनी बरीच कामं केलेली आहे पहिले, तर थोडं कामाच्या दृष्टीने जरा थोडं कमजोरपणा वाटतो, शेतकऱ्याच्या दृष्टीने जरा थोडं.
म्हणजे आढळराव तुमच्या दृष्टीने योग्य माणूस कोल्हेंवर नाराज का?
योग्य वाटते जरा. नाही, नाराज नाही तसं, पण कामं जरा कमी वाटतं जरा त्यांची.
अच्छा, कामं कमी. केंद्र सरकारचा कारभार कसा?
समाधानकारक आहे, पहिल्यापेक्षा समाधानकारक आहे.
म्हणजे मोदींवर खुश?
मोदींनो सगळ्यांचं, मीच नाही म्हणत, सगळ्यांचं सगळ्यांचं मत आहे.
आहे, बरोबर.
म्हणजे मोदीशिवाय पर्याय नाही.
आता मला एक सांगा.
म्हणजे मी कोणत्या पार्टीचा हे नाही सांगत.
नाही नाही, पक्षाचं काय करता?
पक्षाचं काय संबंधच नाही याच्यामध्ये, पण नक्की शुअरली मोदीशिवाय पर्याय नाही इथं जरा आता तर वाटतं सध्या.
मग आता शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे असा सामना होणारच आहे. आता आढळरावांची उमेदवारी राष्ट्रवादीकडनं जाहीर झालेलीच आहे, काय चित्र पाहायला मिळेल?
राष्ट्रवादीकडून झालेली आहे.
हो.
बहुतेक आढळराव यावं अशी अपेक्षा आहे जवळजवळ.
आढळराव अशी अपेक्षा आहे. आपण पाहतोय सर्वसामान्य माणसं त्यांची मतं व्यक्त करतात. आता दुसरे काही भाजी विक्रेते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांना काय वाटतंय, मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे आणि मतदार आपल्या भावना व्यक्त करताना काय सांगतात. इथे एक ताई आहेत. ताई नमस्कार. लोकसभेची निवडणूक पुढे आहे, शिरूर विभागाचे खासदार कोण होतील, कोल्हे की आढळराव? ताई, कोल्हे की आढळराव? तुमचं स्वतःचं मत.
आपलं मत मांडायचं का?
काय वाटतं का आपलं? आढळराव. नमस्कार. तुम्हाला बोलता येत नाही?
नाही नाही, मुका आहे मी.
अच्छा, मुक आहे. अहो मी जातो पुढे.
जावा पुढे तुम्ही.
मी जातो पुढे. चिडू नका, चिडू नका, चिडू नका. अहो चिडू नका. तुम्हाला मांडायचं नसेल तर मांडू नका, पण चिडू नका. आपण पाहतोय दादा जरा थोडेसे गरम दिसत आहेत. ताई काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव. आता पुढे एक सहकारी आहेत, आपण त्यांना विचारूया, शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, आढळराव की कोल्हे? अमोल कोल्हे. आता आपण हे ताईंना विचारूया. ताई नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे? अमोल कोल्हे. आता दुसरे एक ताई आहेत, इथे द्राक्ष विकत आहेत, त्यांच्याकडनं विचारून घेऊया. मावशी नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
माझा सिंधू.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, आढळराव आणि कोल्हे दुरंगी सामना होणार आहे. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
जे चांगलं काम करीन ते.
कोण चांगलं वाटतं?
आता आमच्या इकडं कोणी आलं नाही अजून म्हणा.
तुमच्याकडे कोण आलंच नाही?
नाही आलं.
ठीक आहे, मावशी म्हणतात आमच्याकडे कोण आलं नाही. दुसरे एक दादा आहे. दादा काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
माझ्या अंदाजाने अमोल कोल्हेच्या.
अच्छा, अमोल कोल्हे. मावशी तुम्हाला काय वाटतं?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अजित तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार पाहिजे?
अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हे. आता दुसरे एक इथं हे फळं विकायला आलेलं तरुण आहे. मित्र नमस्कार. मतदानाचा अधिकार आहे का?
नाही नाही.
मतदानाचा अधिकार नाही, मग त्याचे मत विचारण्याला काय आहे, म्हणजे तसा अर्थ नाही. आपल्यासोबत एक मावशी आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वडगाव कांदे.
वडगाव. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, आढळराव आणि कोल्हे दुरंगी सामना होणार आहे. काय चित्र पाहायला मिळेल, आढळराव खासदार होतील का कोल्हे?
ते का आपल्याला सांगताच नाही यायचं.
सांगताच यायचं, माहीतच नाही. खासदार कोण आहे माहिती आहे? कोण आहे खासदार? खासदार कोण आहेत? बोला बोला बोला.
आढळराव पाटील.
आढळराव माजी खासदार आहेत, विद्यमान खासदार अमोल कोल्हे आहेत. आता कोल्हे आणि आढळराव असा दुरंगी सामना होईल.
हा चला, हा चला.
मावशींना बोलता येत नाही. काय काय मावशी तुम्ही काय सांगाल? हो जरा थांबा. हो तुम्ही थांबा ना. लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा? शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
कोणाच्या हवा काय सांगता येईना आम्हाला आता.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे का?
कोणी?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का?
कोण परत निवडून आलं पाहिजे?
आता ते कसं सांगायचं?
माहिती नाही. आपण सांगतायत काय आम्हाला माहित नाही. आता दुसऱ्या मावशी आहेत. मावशी नमस्कार. आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे का?
नाही बाबा.
नाही माहिती. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव राजुरी.
मग आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. आता कोल्हे आणि आढळराव असा दुरंगी सामना होईल. कोण खासदार पाहिजे, कोण लोकप्रतिनिधी पाहिजे आपल्याला?
कोण पाहिजे सांग का? कोणी खासदार येऊ, आमदार येऊ, ते काय करीतच नाही तर काय आला पाहिजे ते आपल्याला, बरोबर आहे का नाही?
अच्छा, म्हणजे कामच करते नाही.
काय काम करत नाही?
आपण पाहतोय मावशी म्हणतायत निवडून कोणाला दिलं तर कामं करत नाही. आता दुसरं आपल्यासोबत एक सहकारी आहेत. दादा नमस्कार, कुठलं गाव?
कुंभरोज.
काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
दोन्ही उमेदवार योग्य नाहीत दादा.
दोन्ही योग्य नाही.
दोन्ही योग्य नाही. नवीन उमेदवाराला चान्स द्या.
नवीन उमेदवार दिला पाहिजे.
काम नाही केलं दोन्ही माणसांनी.
अच्छा, दोघंही निकामी.
नाही.
आपण पाहतोय दादांचं म्हणणं आहे ह्या दोघांपैकी एकाचंही काम चांगलं नाही. आपल्यासोबत एक नारायणगावच्या गृहिणी आहेत, त्यांना काय वाटतंय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे? आढळराव. आता आपण या मावशींना विचारा. मावशी नमस्कार, लोकसभेच्या निवडणूक पुढे येतात, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
काय बोल?
आढळराव की कोल्हे, खासदार कोण पाहिजे आपल्याला?
कोण आहे, कोण आहे का?
कोल्हे. अच्छा, कोल्हे म्हणतात. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
निलेश.
कुठलं गाव?
वडगाव कांदळ.
खासदारांची निवडणूक आता पुढ्यात आहे लोकसभेची, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
केंद्र सरकारच्या कारभारावर खुश आहे का?
हा.
केंद्र सरकारच्या कारभारावर खुश आहे असं म्हणतायत. आपण दुसरे एक आता हे माळकरी बाबा आहेत, बाबांचं आपण मन जाणून घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय?
निवांत.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत.
हो.
केंद्र सरकारच्या कारभारावर तुम्ही खुश आहात का?
खुश आहे.
खुश आहे.
हो.
आता खासदार अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव असा दुरंगी सामना होईल, कोण खासदार होईल?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील.
आमचं मत त्यांनाच.
आढळरावांनाच?
हो.
काय कशामुळे?
कोल्हे नुसतं पिक्चरमध्ये काम करायचे, त्यामुळे इकडे आमच्या गावाला परत आलेच नाही कधी. नुसती शायनिंग करून उपयोग नाही, काम केलं पाहिजे ना.
काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे. कामाचा माणूस म्हणून आढळरावचा आम्ही बरोबर आहे.
पण अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले, आंदोलन केलं.
अहो पण ते सत्ता हातात नाही ना, सत्तेशिवाय काहीच शहाणपण नाही.
त्याशिवाय शानपण नाही.
हा, आणि मोदीशिवाय कामच नाही.
मोदीशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
बाबा तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे बराबर आहे तुमचं म्हणणं. सर्व सर्व ठिकाणी त्याचं कार्य सुशोभित आहे कोल्ह्यांचं.
कोणाचं? बर.
परंतु काय होतं, काही गावांनी त्यांचं जाणं येणं नसतं.
अच्छा.
हां, जाणं येणं नसल्यामुळं काही पेंटिंगला कामं पडल्यात.
बर.
पण काम करायला एक नंबर आहे तो.
कोल्हे एक नंबर आहे. बाबा तुम्हाला काय वाटतं, खासदार अमोल कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. दुसरे एक बाबा आहेत, आपण बाबांकडनं जाणून घे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
विठ्ठल मारुती खेडकर.
गाव हेच. शिरूर लोकसभा निवडणूक पुढे आहे, आढळराव की कोल्हे खासदार?
हां, आपण
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार कोण होईल, आढळराव की कोल्हे?
हां हां, आलं लक्षात माझ्या. मी सरपंचाचा पप्पा बोलतोय आपल्याशी.
खासदार कोण होईल, आढळराव की कोल्हे?
ते पुढचं कसं सांगता येईल?
अच्छा, सांगता येणार नाही. अंदाज?
तर अजिबात सांगता येणार नाही.
बरं, काम चांगलं कोणाचं, आढळरावचं चांगलं का कोल्ह्यांचं चांगलं?
जो काम करेल तो आपला.
आतापर्यंत काम चांगलं कोणी केलं?
अमोलचं बरं होतं, सोनवण्याचं बरं होतं. पुन्हा परत आमच्या अजित पवारचं, मी तिथेही होतो मी पुढं बारामतीला बरेच वर्षे.
बर बर.
तिकडून इकडं तर आलोय, गेल्या वर्षीच आलो इकडं वडगावला.
शिक्षक होते.
मग आता शरद पवार, अजित पवार यांची फाटाफूट झाली, काकाचं बरोबर का पुतण्याचं बरोबर?
नाही,
काकाचं बरोबर, काकाचं बरोबर,
सगळे सारखेच आम्हाला एकाच गाडग्यात घातलेले.
काकाचं बरोबर,
काकाचं बरोबर.
काकाचं बरोबर.
काय काकाचं कसं बरोबर? पुतण्याला संधी द्यायला नको का?
नाही नाही, पण ते बघा ते पण नालायक.
का बरं?
अहो, लहानचा मोठं त्यानेच केलं अजित दादा बाबाने.
आणि लहानचा मोठा केला,
मुख्यमंत्री पद दोन वेळा
मग कोणी मग त्या संधी दिली असेल ना आता या निवडणुकीला, पण ते सोडून आलं ना त्या येडी घाबरली, येडीमुळे तिकडे घातली संधी.
पण त्यांनी कधी कामं करायची म्हणून अजित पवारांनी?
हा बरोबर आहे,
हा,
आता आपले खासदार कोण होईल, कोल्हे की आढळराव?
येडीमुळे आढळराव.
आढळराव खासदार.
हा हा, नाही कोले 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 आढळराव मला कसे आढळराव मला ते काय
अच्छा, कोल्हे कोल्हे नक्की सांगा कोण, का बरं
अहो तर कधी वडगावाला त्याला पायरी ओलांडता नाही आले.
त्यांनी मग
वडगावला आलेच नाही?
नाही नाही, काय झालं
आढळराव साधा नारळ फोडायला पैसे नसतात जवळ.
आढळराव स्वतःच्या गाडीमध्ये सगळे यंत्रणा घेऊन सगळ्या वस्तू पुरवतात, असं कधी होत नाही.
हा,
ऐका, मी काय
तुम्हाला टीका काय करायचं तुमचा विषय.
पण बऱ्याचशा वेळा मी पाहिला असं
सांगतो हो, जो माणूस छान आहे ना तो हे सांगतो, येड्यांना काय कळायचं नाही.
रिकामा माणूस होतो.
या मोदीने फार महाराष्ट्राचं वाटोळं केलं, तर मोदी आता आजच्यापर्यंत येणार नाही.
साहेब बर का,
म्हणजे मोदी हटाव,
हा काय
बर का
मोदी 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 नको.
काय नको, लय नुकसान केलं महाराष्ट्राच्या. हा तुम्हाला 6,000 रुपये देतोय, आता गॅसला बाजार काय, हा काय बाजार आहे?
हजाराच्या पुढे.
हा कोटीचा मग उठला पाहिजे तो. हा हा
कोण योग्य? कोण योग्य
महाराष्ट्रामध्ये तो आलाच नाही, येणारच नाही मोदी.
महाराष्ट्रामध्ये? कोण पाहिजे?
कोण? शरद आपला बाबा आपला
कोण बाबा?
अजित पवार, आपलं शरद पवार.
शरद पवार पाहिजे.
हा शरद पवार.
शरद पवारांवर तुम्ही एवढे खुश का?
हा त्यांनी कामं केली तेवढी महाराष्ट्रामध्ये. तो नसता तर इथून मागच गुजरातनी महाराष्ट्र दोन नेला असतं.
बर का हो साहेब, तुम्हाला सांगतो, केटीची कामं शरद पवारांनी केल्यात.
हा बोला बोला.
आज सुजलाम सुफलाम झाले, लक्षात घ्या सर्व लोक वडगावची.
हा हे बी आपले बी.
परत शरददादांनी काम चांगलं केलं माझी, आणि आता अतुल बेनकेंनी सहाय्य केले.
आणि त्याच्यामध्ये कोल्ह्यांनी पण सहाय्य केले, पण रस्त्याची जी पेंटिंगला कामं पडल्यात ते व्हायला पाहिजे मेन.
आपण पाहतोय सामान्य माणसं आपली मतं व्यक्त करताना ते अतिशय उद्रेकपणे केंद्र सरकारवर टीका करतायत. मोदींचं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं चुकून अनपार्लमेंटरी शब्द जातो. त्यांचा हेतू कोणाला वाईट म्हणण्याचा हेतू नसतो. शेतीला योग्य बाजारभाव नाही, त्यामुळे शेतकरी बांधवांचा उद्रेक आहे. शरदचंद्र पवार यांनी सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं केलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो ते ऐका साहेब, ते कोणावर टीका करतात आपल्या शिवाय काय हरकत आहे काय?
काय काय
अहो ते राजकारणी कोणावर टीका करतात आणि आपल्या काय व्यवहार आहे? हा नाही का?
आपण पाहतोय बाबांच्या भावना आपण समजू शकतो. बाबांच्या बोलण्याचा मतितार्थ एवढाच आहे की शेतकऱ्यांसाठी जर तुम्ही काही करत नसाल तर तुम्ही नालायक आहे, असंच बाबांना बहुधा म्हणायचं असेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Vadgaon Kandali.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.